नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपल्या सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण गुरुचे कर्क राशीतील होणारं गोचर भ्रमण व त्याची 12ही राशीच्या लोकांना काय फळे मिळते हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आता गुरु 18 ऑक्टोबर रोजी मिथुन या राशीतून कर्क राशीत जाणार आहे. मग कर्क राशीमध्ये म्हणजे आपल्या उच्च राशीमध्ये गुरुचं गोचर होणार आहे. 5 डिसेंबरपर्यंत म्हणजे 1.5-2 महिना हा गुरु त्या राशीमध्ये असणार आहे. ह्या 1.5-2 महिन्यामध्ये 12ही राशींना हा गुरु काय फळे दिले मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. अशा 6 भाग्यवान राशीबद्दल मी सांगणार आहे की ज्या 6 भाग्यवान राशींना हा गुरु छप्पर फाडके यश आणि पैसा देणार आहे. अशा 6 राशींचं काय नशीब असेल, काय फलादेश असेल, भविष्य असेल हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहणं फार गरजेचं आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुग्रहाविषयी थोडीशी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. नऊ ग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा अतिशुभ असा ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. कोणतेही शुभ कार्य, मग ते उदाहरणार्थ ते विवाह असेल, उपनयन असेल, वास्तुनिर्मिती असेल, इत्यादी सगळ्या गोष्टी ह्या गुरुबळाशिवाय करत नाहीत. गुरु हा कुंडलीतील पंचम, भाग्य आणि दशम या स्थानाचा मालक असल्यामुळे गुरुवरून आपण शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, तसेच व्यक्तीची सामाजिक पतप्रतिष्ठा, मानसन्मान, कीर्ती, पैसा, व्यक्तीला मिळणारं सुख, ऐश्वर, यश या सगळ्याचा कारकत्व, या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली आहेत. या सगळ्याचा कारक गुरु आहे. गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधू संत आणि महंत हे सर्व लोक गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा प्रभावाखाली येतात. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गोचरीने गुरु जेव्हा आपल्या राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी. तर या उलट राशीला जेव्हा गुरु चौथा, आठवा आणि 12वा येतो, त्याचबरोबर तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी असतो, हे लक्षात घ्या. या नियमाप्रमाणे हाही गुरु काही राशींना जोरदार शुभफळ देणार असून काही राशींना मात्र हा त्रास, कष्ट आणि दगदग देणारा जाईल, हे लक्षात घ्यावं लागेल. सध्या गुरु 15 मे 25 पासून मिथुन राशीमध्ये भ्रमण करत आहे. हे 15 मे पासून हा मिथुन राशीमध्ये गेला होता गुरु. आता तो गुरु हा ग्रह अतिचार गतीने 18 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:41 कर्क या आपल्या उच्च राशीमध्ये गुरु हा प्रवेश करणार आहे. हा 18 ऑक्टोबरनंतर गुरु कर्क राशीमध्ये काही दिवस जाईल. त्यानंतर 11 नोव्हेंबर रोजी हा कर्क राशीमध्येच गुरु हा वक्री होणार आहे.
आणि पुन्हा तो वक्री होऊन 5 डिसेंबर रोजी हा पुन्हा कर्क राशीतून वक्री झाल्यामुळे पुन्हा तो मागच्या राशीत म्हणजे मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आणि तो मिथुन राशीमध्ये गुरु हा 1 जूनपर्यंत असणार आहे, लक्षात घ्या. आणि 1 जून नंतर मग कर्क राशीमध्ये गुरुचं गोचर पुन्हा होणार आहे. मात्र आत्ता जो कालावधी आहे 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर याही कालावधीमध्ये गुरु हा कर्क राशीमध्ये असणार आहे, लक्षात घ्या. थोडक्यात कर्क राशीतील गोचर गुरुचे भ्रमण 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळापुरतं फक्त असणार आहे, लक्षात घ्या. कर्क या चंद्राच्या राशीतील आणि उच्च राशीतील गुरुमुळे समाजामध्ये या काळामध्ये सुख, शांती, आनंद याची प्राप्ती या काळात होणार आहे, हे मात्र नक्की. म्हणजे मागील 1, 2, 6, 5, 6 महिन्यापासून जे काही समाजात विध्वंसक, विघातक अशा घटना घडल्यात, पावसामुळं पूरसदृश स्थिती आली, बऱ्याच युद्धजन्य परिस्थिती आली, बऱ्याच अशा अशुभ घटना घडल्या. आता मात्र येणाऱ्या काळामध्ये 1-2 महिन्यामध्ये शांतता, सुखशांती लाभेल असं दिसतंय. हे गुरुचं गोचर तेवढ्या बाबतीत खूप चांगलं जाईल. त्याचबरोबर ह्या कर्क राशीतील गुरुमुळे हा जो कालावधी आहे हा कालावधी धार्मिक पक्षासाठी अनुकूल जाणार आहे. त्याचबरोबर गुरुच्या अंमलाखाली असणारे किंवा प्रभावाखाली येणारे लोक म्हणजे कोण, तर संस्थापक, जज, शिक्षक, प्रोफेसर, राजकारणी लोक, साधुसंत, महंत आणि आध्यात्मिक लोकांसाठी हा गुरु फार मोठं यश देणारा जाणार आहे. ह्या गुरुच्या बेसिक माहितीनंतर आपण आता मेष ते मीन या 12ही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर कसं झाले मी सांगणार आहे. आणि अशा 6 भाग्यवान राशी कोणत्या आहेत की ज्या भाग्यवान राशींना हे गुरुचं गोचर अतिशय चांगलं जाणार आहे. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात मेष राशीला गुरु चौथा येत असल्याने हा गुरु या लोकांना शारीरिक आणि मानसिक कष्ट वाढवणारा जाणार आहे. कारण आपल्याला माहीत आहे की चौथा, आठवा, 12वा, तिसरा, सहावा गुरु हे प्रतिकूल असतात. इथं मेष राशीला तिसरा गुरुही खराब होता, आता चौथा गुरुही खराब असणार आहे, लक्षात घ्या. मेष राशीला शनीची साडेसाती प्रतिकूल सुरू आहे, तेही लक्षात घ्या. त्यात आता गुरुचं चौथं गोचर हे थोडंसं मानसिक आणि कौटुंबिक बाबतीत त्रास देणार जाईल. या काळात या लोकांना पैशाचा खर्च भरपूर होईल, आर्थिक नुकसान होईल, घरामध्ये अशांत राहणे, त्याचबरोबर जागा, घर, वाहन यासाठी कर्ज होणं संभवतं. मात्र कर्ज झाले तरी काही लोकांची या काळात घर, जागा, प्लॉट, वाहन यांची खरेदी करण्याची इच्छा मात्र हा गुरु पूर्ण करेल. काहींच्या घरामध्ये धार्मिक किंवा मंगल कार्य घडतील, काहींना उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची संधी हा गुरु देईल. या गुरुमुळे नोकरी व्यवसायामध्ये या लोकांची आता चांगली स्थिती राहील. आईवडिलांचं तसेच वरिष्ठांचं या लोकांना उत्तम सहकार्य मिळेल. काहींना सरकारी कामामध्ये यश मिळणं, प्रतिष्ठा मिळणं संभवतं. थोडक्यात हा गुरु मागील काही काळापासून होत असलेला बराच त्रास कमी करणार जाईल, ही या लोकांसाठी चांगली गोष्ट आहे. त्यानंतर वृषभ रास.
18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात वृषभ राशीला गुरु तिसरा येत असल्याने या राशीचे जे लेखक असतील, साहित्यिक, कलाकार, पत्रकार, खेळाडू जर असतील त्यांना मात्र हा काळ अतिशय अनुकूल जाणार आहे. त्यांना या काळामध्ये प्रसिद्धी, नावलौकिक आणि पुरस्कार मिळतील, तसेच आर्थिक लाभही उत्तम होतील. या राशीच्या ज्योतिष मार्गदर्शकांना या काळात मोठी प्रसिद्धी आणि पैसा मिळणार आहे. या राशीच्या लोकांचा गूढ ज्योतिषाचा अभ्यास व धार्मिक ग्रंथाचे वाचन या काळात या लोकांचं होईल. काहींना तीर्थयात्रा, देवदर्शनासाठी लांबचे प्रवास होतील, तर काहींची बदली होणे, स्थलांतर होणे किंवा नोकरी जाणं असंही या काळात संभवतं. त्यामुळे ह्या लोकांनी नोकरीमध्ये काळजी घ्या. या गुरुमुळे ह्या लोकांचा तर वैवाहिक सौख्य उत्तम राहील, तर काहींना नशिबाई साथ चांगली मिळाल्यामुळे ह्यांच्या सर्व इच्छापेक्षा या काळात पूर्ण होण्याची शक्यता राहील. भावंडे, नातेवाईकांशी संबंध आता या लोकांशी सुधारतील. भावंडामुळे फायदा होईल, प्रवासामुळे लाभ होतील. म्हणजे वृषभ राशीला पण हे गुरुचं गोचर बरं जाईल. का तर आत्ता शनी लाभातून चाललेला आहे, त्यामुळं वृषभ राशी लोकांना जुलै 27पर्यंत काळ अतिशय जोरदार आहे. त्यानंतर मिथुन रास, 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात मिथुन राशीला गुरु दुसरा येत असल्यामुळे या काळात या लोकांच्या उत्पन्नामध्ये मोठी वाढ होणार आहे. कारण दुसरं गुरुचं गोचर अतिशय चांगलं असतं, लक्षात घ्या. त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांना आता नोकरी व्यवसायामध्ये मोठी प्रगती आणि मोठे आर्थिक लाभ होणार आहेत. भागीदारी व्यवसायातून किंवा भागीदाराकडून लाभ किंवा उत्तम सहकार्य या काळात मिळेल. कुटुंबात वाढ होईल, घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये एखादं मंगल कार्य घडेल. काहींचे विवाहाचे योग येतील, तर काहींना संतती प्राप्तीचं सुख मिळेल. या गुरुमुळे या लोकांची आता सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. काहींना सरकारी कामातून मोठा पैसा मिळेल. हॉटेल व्यावसायिक, बिल्डर, वाहन उद्योग यांना हा विशेष लाभदायक ठरेल. राजकारणी लोकांना निवडणुकीमध्ये मोठं यश देणारा हा गुरु असेल आणि त्यांना एखाद्या पदाची प्राप्ती होणं या काळात संभवतं. या काळात या लोकांना आर्थिक लाभ, आनंद, भोगविलास, कौटुंबिक सुखशांती व सर्व प्रकारची सुख या काळात मिळणार आहे. विशेषतः या राशीच्या लोकांना 27 ऑक्टोबर नंतरचा काळ मोठं यश, सुखसमाधान आणि पैसा देणार जाणार आहे. हे मिथुन राशीच्या लोकांना अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यानंतर कर्क रास, 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात कर्क राशीला गुरु पहिला येत आहे. म्हणजे कर्क राशीतूनच गुरुचं गोचर होत आहे, चंद्रावरून गुरुचं गोचर होत आहे. त्यामुळं मागील काही दिवसापासून होत असलेला शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास हा गुरु बराच कमी करणार आहे. का तर मागील 5-7 महिने हा गुरु राशीला 12 होता, आता राशीतूनच गुरु जातोय, त्यामुळे तुम्हाला बराच रिलीफ मिळणार आहे. या लोकांना आता मानसिक स्थिरता मिळेल. काहींचा या काळात नावलौकिक वाढेल, धार्मिक विषयाची गोडी वाढेल, उच्च शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना प्रगती होईल. काहींना पदवी, पुरस्कार, मानसन्मान, नावलौकिक या काळात मिळण्याची शक्यता राहील. या काळात या लोकांना नशिबाची साथ उत्तम मिळेल. घरात धार्मिक किंवा मंगळ कार्य घडेल. काहींना तीर्थयात्रा, लांबचे प्रवास होतील. गुरुजनांची साथ उत्तम मिळेल. महत्त्वाची कामं यांची विनायास पार पडतील. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये व परीक्षेमध्ये मोठं यश मिळणं, अपेक्षित ठिकाणी प्रवेश मिळणं या गोष्टी संभवतं. निवडणुकीमध्ये जर काही लोक आत्ता उभी राहिली असतील, कारण हा निवडणुकीचा कालावधी आहे, नगरपालिकेच्या किंवा नगर परिषदेचे इलेक्शन लागलेले आहेत, लक्षात घ्या, त्या निवडणुकीमध्ये या लोकांना यश मिळण्याची शक्यता राहील. त्यानंतर सिंहरास, 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात सिंह राशीला गुरु 12वा येत असल्याने हा काळ सिंह राशीला अतिशय प्रतिकूल जाणार आहे. सिंह राशीला शनीची पनोती प्रतिकूल आहे, त्यात आता हा 12वा गुरु म्हणजे दुष्काळात 13वा महिना अशी अवस्था येणार आहे या लोकांची. या काळात या लोकांना नशिबाची साथ मिळणार नसल्याने या लोकांचे कष्ट आणि दगदग आता वाढणार आहे. त्यामुळे यांना प्रचंड कष्ट आणि काम या काळात करावं लागणार आहे, प्रामाणिकपणे काम करावं लागेल. या काळात या लोकांच्या खर्चात वाढ होणं, व्यापारात नुकसान होणं, एखाद्या वाईट घटनेतून मनस्ताप होणं किंवा आरोग्य बिघडणं इत्यादी संभवतं. या काळात मोठे कर्ज होणं किंवा खर्च होणं संभवतं. मुलांच्या शिक्षणासाठी खर्च भरपूर होतील. विद्यार्थ्यांना मात्र परीक्षेमध्ये अडथळे येतील. मनासारखे यश न मिळणं, स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा खेळामध्ये अपयश येणं इत्यादी या 12वा गुरुमुळे संभवतं. हा 12वा गुरु हा प्रतिकूल असल्यामुळे या गुरुमुळे सिंह राशीच्या लोकांना काही लोकांना बदनामी, मानहानी, दंड, शिक्षा इत्यादी होणं संभवतं. यासाठी या लोकांनी या काळात कायद्याचं पालन करून राहावं आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्या जोडीदाराचे आरोग्य या काळात बिघडण्याची शक्यता राहील. स्वतःचंही आरोग्य बिघडू शकतं, त्यामुळे जोडीदाराची आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. या गुरुमुळे आजारपणामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची वेळ येऊ शकते आणि याच्यावर मोठा खर्च होऊ शकतो. राजकारणी लोकांना निवडणुकीमध्ये अपयश येणं, मोठे आर्थिक फटके बसणं संभवतं, त्यामुळे त्याही लोकांनी इलेक्शन लढवताना काळजी घ्यावी. त्यानंतर कन्या रास 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात कन्या राशीला गुरु हा 11वा म्हणजेच लाभस्थानात येत असल्यामुळे या काळात कन्या राशीच्या लोकांना आता मनासारख्या घटना घडतील. एखादी मोठी इच्छा अपेक्षा या लोकांची पूर्ण होईल. काहींना या लाभातील गुरुमुळे घर, वाहन, उंची वस्तू, वस्त्र अलंकार याची सहज प्राप्ती होईल. विद्यार्थ्यांसाठी हा गुरु अतिशय चांगला असेल. विद्यार्थ्यांना मोठं यश मिळेल. लोकांची महत्त्वाची कामं या लोकांची सहज पार पडतील. नशिबाची साथ उत्तम मिळाल्याने प्रत्येक गोष्टी त्या लोकांना यश मिळेल. संतती सौख्य उत्तम मिळेल. विवाह उत्सुक मुलामुलींचे विवाह या काळात जमतील. काहींना भागीदारीच्या व्यवसायामध्ये मोठा फायदा होईल. मित्राचा समूह वाढेल. मित्रांकडून उत्तम आर्थिक, मानसिक, शारीरिक सहकार्य मिळेल. हा गुरु जोडीदाराच्या शिक्षणासाठी उत्तम राहील किंवा जोडीदार करून काहींना मोठे आर्थिक लाभ करून देणार जाईल. नशिबाची साथ उत्तम मिळाल्याने काहींना निवडणुकीमध्ये मोठं यश मिळणे या काळात संभवतं. म्हणजे कन्या राशीच्या लोकांनाही गुरुचं हे जोरदार शुभफळे मिळणार आहेत. त्यानंतर तूळ रास. तूळ 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात तूळ राशीला गुरु 10वा म्हणजे थोडासा प्रतिकूल येत असल्याने या काळात नोकरी व्यवसायामध्ये या लोकांची आता जबाबदारी वाढणार आहे. काहींना प्रमोशन मिळेल, मात्र काहींना नोकरीमध्ये कटकटी पण वाढण्याची शक्यता आहे. कामाचा लोड वाढेल. काहींना सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये एखादं मोठं पद या काळात मिळेल. 10व्या गुरुमुळे काहींची नोकरी व्यवसायामध्ये दगदग वाढणं, संघर्ष वाढणं किंवा परिश्रमातून कामं यांची होतील. त्यामुळे यांना दगदग, कष्ट आणि परिश्रम करावे लागतील.
कला, खेळ, साहित्य या क्षेत्रातील लोकांना हा गुरु मोठी संधी निर्माण करून देईल. राजकारणी लोकांना निवडणुकीमध्ये मोठं यश मिळणं किंवा एखाद्या पदाची प्राप्ती होणं संभवतं, का तर शनीचं षष्ठातील गोचर अतिशय चांगला आहे. त्यामुळे ह्या लोकांना निवडणुकीमध्ये नक्की यश मिळणार आहे आणि एखाद्या पदाची प्राप्ती हा गुरु करून देणार आहे. त्यानंतर वृश्चिक रास, 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबरपर्यंत वृश्चिक राशीला गुरु नववा येत आहे. नववा म्हणजे भाग्यस्थानामध्ये भाग्याचा मालकच होऊन भाग्यस्थानामध्ये गुरु येत असल्यामुळे या लोकांना आता गुरुबळ उत्तम असल्याने या लोकांना आता भाग्याची नशिबाची साथ चांगली मिळणार आहे. त्या जोरावर या लोकांची आता मोठी प्रगती होईल. नवम स्थानातील या उच्च राशीतील गुरुमुळे या लोकांची उपासना, धार्मिक विधी, तीर्थयात्रा, देवदर्शन, परदेशगमन, उच्च शिक्षण, दानधर्म या काळामध्ये उत्तम होतील. काहींना पदवी पुरस्कार मिळणं, नावलौकिक प्रसिद्धी, पैसा मिळणं संभवतं. या लोकांना मोठ्या संधी उपलब्ध होतील. गुरुजनांचा, साधुसंतांचा सहवास आणि मार्गदर्शन या काळात मिळेल. या काळात धार्मिक विधी, मंगल कार्य, सभा संमेलने यांचं आयोजन यांच्या हातून होईल. महत्त्वाची कामे यांची सहज पार पडतील. लेखक, खेळाडू, प्रकाशक, कलाकार यांना मोठं यश या काळात मिळेल. नातेवाईकांचं सौख्य उत्तम मिळेल. भावंडांची प्रगती होईल. आर्थिक स्थिती यांची आता उंचावेल. धनसंचय उत्तम होईल. शेअर मार्केटमध्ये काही लोकांना मोठा फायदा होईल. या गुरुमुळे मात्र या लोकांच्या आता ह्या लोकांनी केलेल्या कार्याची किंवा कामाची दखल घेतली जाईल. एकंदरीत व्यक्तिमत्वाची छाप या लोकांची पडेल. हातून अनेक शुभ आणि सात्विक कार्य या लोकांची पार पडतील. म्हणजे वृश्चिक राशीला थोडासा काळ चांगला आहे, त्यामुळं हे गुरुचं गोचर वृश्चिक राशी लोकांनाही चांगलं यश देणार आहे. त्यानंतर धनुरास, 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात धनुराशीला गुरु आठवा येत असल्याने हा काळ या राशीच्या लोकांना थोडा प्रतिकूल जाणार आहे. का तर आठवा गुरु आणि शनीची पनोती ह्या दोन्ही गोष्टी प्रतिकूल आहेत, त्यामुळे धनुराशीच्या लोकांना हे गोचर खराब असणार आहे. शनीची पनोती आणि आता आठवा गुरु हे दोन्ही प्रतिकूल असल्याने या लोकांना या काळात आता संघर्ष, कष्ट, दगदग आता वाढणार आहे. अपेक्षित यश न मिळणं, कामं रखडणं, शारीरिक मानसिक त्रास होणं या काळात संभवतं. या काळात प्रवासात दगदग आणि त्रास होईल, त्या प्रवास करताना काळजी घ्या. काहींना आरोग्य बिघडेल, काहींना एखाद्या वाईट घटनेतून मनस्ताप होणं, व्यापारात नुकसान होणं संभवतं. नोकरी व्यवसायामध्ये काहींच्या अडचणी वाढतील. राजकारणी लोकांना निवडणुकीमध्ये अपयश येणं या काळात संभवतं, त्यामुळे इलेक्शन लढवताना काळजी घ्या. मात्र अष्टमातील उच्च राशीतील गुरुमुळे हा गुरु अष्टमात उच्च राशीत येत असल्यामुळे काहींना अचानक धनलाभ होणं, मोठा पैसा मिळणं, काहींना स्थावर मालमत्ता, वारसा हक्क, विमा, पेन्शन, ग्रॅज्युएटी इत्यादी माध्यमातून मोठा पैसा या 2 महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता राहील. त्यानंतर मकर रास, 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात मकर राशीला गुरु सातवा येत असल्यामुळे काही विवाहोत्सुक तरुण तरुणीचे विवाह या काळात जमतील.
या लोकांना कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश मिळेल. भावंडाबरोबर भागीदाराचे व्यवसाय यांचे होतील. भागीदारीच्या व्यवसायासाठी कर्ज होणं तसेच जोडीदारासाठी मोठे खर्च करावे लागणे संभवतं. संतती उत्सुक जोडप्यांना या काळात संतती सुख उत्तम मिळेल. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये अपेक्षित यश मिळणं संभवतं. या काळात या लोकांना कला, खेळ, साहित्य यामध्ये मोठं यश आणि प्रसिद्धी मिळेल. विशेषतः राजकारणी लोकांना निवडणुकीमध्ये मोठं यश मिळणं किंवा एखाद्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. त्यामुळे मकर राशीला हे सर्वच गोचर उत्तम आहे. तर मकर राशी 12 राशीमध्ये आता प्रगतीपथावर असणार आहे. त्यानंतर कुंभ रास 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात कुंभ राशीला गुरु सहावा म्हणजे षष्ठ स्थानात येत असल्यामुळे या काळामध्ये हितशत्रूमध्ये वाढ होईल. छातीचे विकार, डोळे, दाताचे विकार या काळात होणं संभवतं. काहींचे हा गुरु आरोग्य बिघडवेल व आरोग्यावर खर्चही करेल. षष्ठातील गुरुचं गोचर हे प्रतिकूल असल्याने या काळात मित्रांशी मतभेद होणं, महत्त्वाची इच्छाअपेक्षा पूर्ण न होणं, कर्जाचा ताण वाढणं, गुंतवणुकीतून फायदा फारसा न मिळणं इत्यादी या काळात संभवतं. काहींचे कोर्ट कचेरीचे निकाल यांच्या मनाविरुद्ध लागण्याची या काळात शक्यता राहील. काहींना कुटुंबातील लोकांशी मतभेद, दुरावा निर्माण या काळात होईल. राजकारणी लोकांना निवडणुकीमध्ये अपयश येणं, शत्रुबाधा वाढणं इत्यादी संभवतं. मात्र या गुरुमुळे षष्ठातील गुरु हा नवीन नोकरी मिळण्यासाठी किंवा नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी, नोकरीमध्ये बदली होण्यासाठी हा गुरु पोषक असणार आहे. त्यामुळे नोकरीच्या बाबतीत हा गुरु अतिशय चांगली फळं देईल. त्यानंतर राशीचक्रातली शेवटची रास म्हणजे मीन रास. 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात मीन राशीला गुरु पाचवा येत असल्याने या काळात या लोकांना संतती सौख्य उत्तम मिळेल. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये किंवा परीक्षेमध्ये मोठं यश मिळेल. अपेक्षित ठिकाणी त्यांना प्रवेश मिळणं संभवतं. बाकी गोचर मीन राशीच्या लोकांना मात्र प्रचंड प्रतिकूल आहे. शनीची साडेसाती सुरू आहे, शनी चंद्रावरून शनीचं गोचर सुरू आहे, राहू केतूचं गोचर थोडं खराब आहे. तर या काळात मात्र गुरु उत्तम येतोय, हीच अतिशय चांगली गोष्ट आहे. त्या ह्या लोकांना बऱ्याच अडचणी आणि त्रास या लोकांचा जो मागील काही काळापासून सुरू आहे तो आता बराच त्रास हा गुरु कमी करणार आहे. ही एक मीन राशीच्या लोकांना आनंदाची गोष्ट आहे. या गुरुमुळे ह्या लोकांना आता नशिबाचे साथ उत्तम मिळणार असल्याने एखादं मोठं सहज काम सहज पार पडेल. काहींची आर्थिक स्थिती उंचावेल. बराच मानसिक त्रास कमी होऊन ह्या लोकांना सुख समाधान मिळेल. काहींना मित्राकडून मोठी मदत मिळेल. प्रेम प्रकरणामध्ये यश मिळणं संभवतं. विवाह उत्सुक मुलामुलींचे विवाह या काळात जुळतील तसेच होतील. काही लोक शेअर मार्केटमध्ये खेळत असतील तर शेअर मार्केटमधून यांना मोठा पैसा मिळणं संभवतं. वरील सर्व फळं ह्या मीन राशीच्या लोकांना 27 ऑक्टोबर नंतर जोरदार मिळतील हे लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्या लोकांना गुरुचं गोचर खूप छान आहे त्यांना काय प्रॉब्लेम नाही, पण ज्या लोकांना गुरुचं गोचर त्रासदायक येणार आहे त्या लोकांनी काय उपाय करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यामध्ये. ज्या राशीच्या लोकांना गुरुचं गोचर अशुभ आहे त्या लोकांनी ही पीडा परिहारार्थ पुण्यकाळात गुरुच्या मंत्राचा जप, दान, पूजा अवश्य करावी. सुवर्ण, पुष्कराज, हळद, केशर, हरभऱ्याची डाळ, साखर किंवा गूळ, पिवळे वस्त्र, पिवळी फुले इत्यादी वस्तू जे तुम्हाला यथाशक्ती जमल त्या वस्तू गरजूंना दान कराव्यात, म्हणजे गुरुपीडा कमी होईल. याखेरीज दर गुरुवारी दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्तात्रयांचं दर्शन घ्यावं. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. गुरुचा जो ग्रंथोक्त मंत्र आहे त्या गुरुच्या मंत्राचा एक माळ जप करावा. या व्यतिरिक्त पारंपरिक उपासनेबरोबर आधुनिक उपासना पण कराव्यात, म्हणजे गुरुपीडा ह्या लोकांची कमी होईल. त्या कोणत्या, तर त्या उपासना म्हणजे कोणत्या, तर गुरु म्हणजे शिक्षक, मार्गदर्शक. त्यामुळे शिक्षकांचा, आपल्या गुरूंचा सत्कार, सेवा या काळात करावी. गुरु म्हणजे ज्ञान, आपल्याकडील ज्ञान हे गरजूंना विनामूल्य वाडा किंवा या गरजूंना ज्ञानदान करा. गुरु म्हणजे ग्रंथ, त्यामुळे गरीब विद्यार्थ्यांना, गरजूंना मोफत पुस्तकं वह्या तुम्ही दान करा किंवा वाटा. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे दगडातील देवाची पूजा करण्याबरोबर माणसातील देवाची पूजा करावी. आणि सर्वात शेवटी म्हणजे आईवडिलांची सेवा करावी, त्यांना रोज दर्शन नमस्कार करून घ्यावा. एवढे जर तुम्ही उपाय केले तर गुरुदेव प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे सगळे उपाय जेवढे यथाशक्ती जमते तेवढे करा. नक्कीच तुम्हाला हे गुरुचं गोचर ज्या लोकांना खराब आहे त्यांनाही नक्कीच चांगलं जाणार आहे. मला वाटतं हा विषय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजला असेल. गुरुचं गोचर कोणत्या 6 ते 7 राशी अशा भाग्यवान आहेत ज्यांना गुरु अतिशय चांगली फळं देणार आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. यानंतर आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तत्पूर्वी एक निवेदन करतो की ज्या लोकांनी आपला चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नाही त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्यानंतर अजून एक निवेदन म्हणजे असं की ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp Number दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला ऑनलाईन मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. नंतर आपण अशाच एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.